जळगाव जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेत वसलेले मनुदेवी मंदिर हे प्रसिद्ध असं धार्मिक स्थळ आहे. यावल तालुक्यातील किनगावजवळ अडगाव फाट्यावरून 6 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. मंदिराजवळूनच सुंदर, आकर्षक आणि मनमोहक असा पाझर तलाव आहे. या मंदिरापासून सातपुडा पर्वतांमध्ये 4 ते 5 किलोमीटर अंतरावर गवळीवाड्यांचे अवशेष अजूनही बघायला मिळतात. इश्वसेन राजा या भागात राज्य करीत असताना त्याने या मंदिराची बांधणी केलेली आहे. मंदिराच्या परिसरात 7 ते 8 विहिरी आढळतात. मनुदेवीचे मंदिर हे अवशेषांवरून आणि जुन्या मूर्तींवरून समजून येते की हे अतिप्राचीन असं स्थळ आहे. या तीर्थक्षेत्रांचा शोध इसवी सन 1251 मध्ये इंगळे घराण्याने लावल्याचे सांगितले जाते.